नाही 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 सर, आपलं कौतुक आहे, आपलं आपण ती मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. परंतु कसं ते जोपर्यंत पाच बोटं एकत्रित होत नाही, याच्यातल्या एक बोट फक्त कृषी विभाग आणि याच्यात थोडी मागे राहिली, तर यावेळेस अशी चूक होऊ देऊ नका. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. एक ऑब्लिक दोन हजार चोवीस सुमोटो रिट पिटिशन दाखल झालेली आहे. या सर्व गोष्टींची आपण म्हणजे काळजी घ्या. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झाल्या पाहिजे, त्यांना सेकंड सोर्स ऑफ इन्कम सुरू झालं पाहिजे. जोपर्यंत चारा येणार नाही सर, तोपर्यंत मला तरी असं वाटत नाही की दुधाची क्रांती हे होणार.
होणार शक्यच नाही.
आपण त्या संदर्भातल्या म्हणजे एक याच्यावर काय इम्प्लिमेंटेशन होते हे आम्हाला सांगा. आणि आपल्यालाही विनंती आहे सर की आपण सुद्धा जशी स्पष्ट भूमिका ठेवली कृषी विभागाचं हे सुद्धा यावेळेस जर असं आपल्याला
सर, सर, हां तर आपलं यावेळचं नियोजन असेल, गायरान जमीन जेवढी आहे आपल्या, तर जवळपास जिल्ह्यामध्ये एकूण आपल्याला एक एक तालुका घेतला आपण तर सातशे पन्नास हेक्टर.
आपण सर थोडं म्हणजे
हा, म्हणजे आपण नियोजन पूर्ण आता ह्याच्यावरच करणार आहे.
हां
आणि ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्या लोकांचा चांगला स म्हणजे सहभाग आहे, पाण्याची सोय आहे, तर हे सगळं तर होणार नाही, पण ॲटलिस्ट आपण टार्गेट फिफ्टी पर्सेंट म्हणा, थर्टी पर्सेंट, फोर्टी पर्सेंट यातलं.
हां नाही नाही सर, आपण मी काय.